नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर वसमतमध्ये आज आहे माझा तिसरा दिवस. संडेला मी आली होती, आज ट्यूजडे आहे. तर आता नाश्त्यासाठी आम्हाला बोलवलं आहे राणीताईकडे, म्हणजे ती आहे माझ्या सख्या मावशीची मुलगी. तर आता निघूया आम्ही थोड्या वेळामध्ये सगळेजण, पप्पा वगैरे. आणि चला तर दिवसभरामध्ये जे काही होईल ते तुमच्याशी मी शेअर करते. vlog कंटिन्यू बघत राहा. आणि सध्या तरी झाडांची इकडे आता अशी अवस्था आहे, उन्हाळ्यामध्ये इकडे पाणी फार कमी असतो. चला आलो आम्ही. हे बघा राणीताई. हा काय बघायला भेटली खेळणी लगेच खेळायला. आणि ताई बनवते इकडे मस्त पोहे आमच्यासाठी.
पोहे तर बनलेत, आता आम्ही खाऊया आणि या तुम्ही पण आमच्यासोबत मस्त गरम गरम पोहे खायला.
मस्त बनलेत. तू घेतले असते ना थोडे.
नको बाई, मला ऍसिडिटी व्हायची गं, मला चहा बी घ्यायला लागत. रोज संध्याकाळी चहा घ्यायची, आता बंद केली.
काय रूम ही आहे शेवाळ्यांची रूम. आणि हे असं इकडे मस्त शेवाळ्या टाकलेल्या असतात ना, आता नाहीये. दुपारी चालू होईल तुझं काम ना.
असा आज मस्त राणीताईकडे आमचा नाश्ता झालेला आहे. आणि आता निघताना आपलं हे असतंच थोडंसं काहीतरी देणं घेणं, तेच इथे चालू आहे. आणि भेट झाली सगळ्यांची, मस्त वाटलं. आणि आज निघायचं पण आहे, तर आता घरी जाऊन मला सगळं तेच तयारी करायची आहे. घरी अजून बॅग पॅक केली नाहीये मी.
<laughs> चल येते, बाय बाय.
बाय
आम्ही घरी आलो आणि तेवढ्यामध्ये आजी इथे गोळ्या घेतच होती, तर तो म्हणे की मी देतो तुला गोळी. तर त्यामुळे आता त्याचं इथे चाललं आहे आजीच्या तोंडामध्ये गोळी टाकणं, पाणी वगैरे देणं, आणि ह्या गोष्टी त्याला फार आवडतात करण्यासाठी. आणि हे बघा विश्वमजी इथे चालू आहे त्याच्या सगळ्यात आवडत्या मामांसोबत मस्ती. आणि त्याचं म्हणजे चाललं होतं की मी तुझा हात खातो, कान खातो, तुझे बिस्किट खातो, आणि असं त्याला इथे तो त्याच्यासोबत मस्ती करतोय. आणि त्याचं नेहमी असतं की आपण मामाच्या घरी जाऊया आणि मामाकडे जाऊया, मला गन पाहिजे, मला हे पाहिजे, सगळं तो फोन करून मामांना सांगत असतो. हे मामा भाच्याचं प्रेम काही वेगळंच असतं. त्याच्यासोबत घडणारी ना प्रत्येक गोष्ट त्याला अगोदर त्याच्या मामांना कॉल करून सांगायची असते. नवीन कपडे जरी घेतले ना तो घालेल आणि फोटो काढायला बोलेल आणि लगेच मामांना सेंड करायला बोलतो, एवढं त्याचं असतं.
चला, आजच मला निघायचं पण आहे आणि आता वेळ झाली आहे 5:15 आणि आज इकडनं बस कमी सोडत आहेत म्हणे परभणी जाण्यासाठी. चला, आता चालू आहे माझं बॅग वगैरे भरणं सगळं.
निघायच्या थोडा वेळ अगोदर आमच्या अशा सगळ्यांच्या बसून गप्पा चालल्या आहेत आणि इथे चालू आहे पुरणपोळीच्या गप्पा. एकदा आजीने ना मला पुरणपोळी बनवून दिली होती इकडे येताना यांच्यासाठी, तर ट्रेन मध्ये उंदराने बॅग कुरतडून ती ना पोळी खाल्ली होती, तो कागद सुद्धा कुरतडला होता आणि पोळी सुद्धा खाल्लेली होती. तर तेच ते सांगत आहेत की म्हणजे मी पुरणपोळी तेव्हा खायची होती तर असं असं झालं होतं.
अरे पण मग मी खाते ना इकडे सगळं, मग त्याच्यासाठी तुम्हाला राहायला यावं लागणार इकडे, हो की नाही सांग?
मग मला केव्हा खाऊ घालणार? आज थोडी असतो आता 3 दिवस.
आता छान झाल्यावर.
आम्ही चाललोय आता वरती. हा बघायचंय 1 BHK वरचा.
अरे.
काय झालं?
लाईट गेली.
लाईट गेलीये. हा आहे आमचा वरचा 1 BHK. इकडे रेंटवर हे दिला आहे. हा पूर्ण असा हॉल आहे आणि इकडनं आतमध्ये ही अशी मोठी बेडरूम आहे एक आणि इथे संडास बाथरूम अटॅच आहे आणि हा किचन. किचन खूप मोठा आहे, मला खूप आवडतो हे किचन. वरती एकदम भारी ट्रॉली नाहीये असं भारी ना किचन मोठं एकदम, मला खूप आवडतो किचन मोठं. हा, वरती हे असं पण आहे सामान ठेवायला. हा, आणि हे असे हाफ टाईल्स. इकडनं पण आतमध्ये एक रूम आहे. तर हॉस्टेल होतं अगोदर, तर हे सगळं किरायानेच दिलं होतं हो ना, ते सर होते कोणते त्यांना. बघा हे ना काकडीचा वेल आहे हा आणि इथे अशी ही छोटीशी काकडी आली आहे ही बघ ही इकडे. चला हो जायचंय आता. आमचा विचार झालाय की आता कारने जाऊया. एक सर आहेत, त्यांचं काहीतरी कामच आहे, त्याच्यामुळे आम्ही पण आता जाणार आहोत त्यांच्या सोबतच. चला बघूया किती वाजलेत आणि निघूया. उशीर होईल तर कधी कधी ट्रेन बिफोर टाइम पण असते इकडे. बऱ्याच वेळेस आमचं असं झालंय, आम्ही निघालो आणि ट्रेन बिफोर टाइम आली, पण आम्ही जाऊन पोहोचलोच होतो. आता निघते लवकरच.
माहेरी असतानाचे ना आपले 2 दिवस असू देत नाही तर 20 दिवस असू देत, ते कुठे जातात ना काहीच कळत नाही. कारण ना एक वेगळाच माहोल निर्माण झालेला असतो. आपण गेल्यानंतर सगळ्यांनाच असा आनंद झालेला असतो. आणि माझं तर असं झालं होतं ना, खूप दिवसांमध्ये कोणाशीच भेट नव्हती आणि मला सुद्धा मग असं वाटत होतं मी कधी जाऊ कधी जाऊ, अशी एक हुरहुर लागून राहिली होती की मला जायचंय, सगळ्यांना भेटायचंय. आणि फायनली काही कामानिमित्त का होईना मी आले. यावेळेस 3 दिवस जवळपास होते आणि तिसऱ्या दिवशी मी निघाले. खूप म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित टाइम देता आला मला, आजीसोबत वगैरे बसणं बोलणं झालं. नाहीतर घाईमध्ये आलं आणि गेलं ना की ते म्हणजे भेटल्यासारखं पण वाटत नाही. यावेळेस तशी घाई वगैरे काही झाली नाही, खूप खूप बरं वाटलं मला तरी.
मेन म्हणजे इकडे माझा टाइम कुठे जातो ते मला काही कळतच नाही, जे की सगळ्यांच्याच बाबतीमध्ये होतच असणार. आणि निघताना सुद्धा आजीचं चाललं होतं की तू कधी येशील परत, लवकर ये. तर आजी म्हटलं आणि आई म्हटलं की एक त्यांना वेगळीच ओढ असते आपल्याबद्दल, तसंच काहीच. आणि आता सगळेजण आम्ही इकडे गाडीचा वेट करत आहोत. चला तर मंडळी, हा vlog ना मी इथेच एंड करते आणि भेटते तुम्हाला लवकरच एका नवीन vlog मध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर subscribe करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काळजी घ्या आणि मस्त रहा. Bye bye.